नमस्कार. माहिती आहे का, कधीकधी अगदी जुन्या प्राचीन कथांमध्ये आपल्याला आजच्या मोठ्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. आज आपण अशीच एक कथा ऐकणार आहोत, जी आहे कर्मकांडाची आग विझवण्याबद्दल. ही कथा आपल्याला आपल्याच काही विश्वासांवर, काही श्रद्धांवर परत एकदा विचार करायला भाग पाडेल. चला तर मग सुरू करूया. तर मूळ कथेला हात घालण्याआधी चला एका मूलभूत प्रश्नावर विचार करूया. स्वतःला इतका शारीरिक त्रास देण्यात, म्हणजे अक्षरशः शिक्षा देण्यात खरंच काही तथ्य आहे का? हाच तो प्रश्न आहे ज्यातून आपली आजची कथा जन्माला आली आहे. आणि गंमत म्हणजे हाच प्रश्न त्या काळात Buddha ंच्या काही भिक्षूंना सुद्धा पडला होता आणि तिथूनच आपल्या आजच्या कथेची पार्श्वभूमी तयार होते. चला तर मग बघूया कथेचा पहिला भाग, तपस्येचा प्रश्न. चला एक कल्पना करूया. जेतवन मठाचा तो शांत परिसर आहे आणि तिथे काही भिक्षू बसलेले आहेत आणि अचानक त्यांचं लक्ष वेधून घेत आहेत काही नग्न तपस्वी, जे काहीतरी विलक्षण करत आहेत. साहजिकच हे सगळं बघून त्या भिक्षूंच्या मनात कुतूहल दाटून आलं. आणि ही काही साधीसुधी तपश्चर्या नव्हती हां. हे तपस्वी जे काही करत होते ते म्हणजे अक्षरशः स्वतःला त्रास देण्याचे प्रकार होते. म्हणजे बघा, टाचांवर अगदी विचित्र पद्धतीने बसून राहणं, वटवागुळांसारखं झाडाला उलटं लटकणं, विचार करा काट्यांच्या बिछाण्यावर झोपणं आणि स्वतःच्या भोवती पाच अग्नी पेटवून त्या आगीच्या उष्णतेत बसून राहणं. या सगळ्या वेदनादायी गोष्टी ते करत होते. आता हे सगळं बघितल्यावर त्या भिक्षूंना राहवलंच नाही. ते सरळ Buddha ंकडे गेले आणि त्यांनी एक अगदी साधा सरळ प्रश्न विचारला की या अशा टोकाच्या तपस्येतून खरंच काही चांगलं निष्पन्न होतं का? Buddha ंनी ना अजिबात वेळ न घालवता उत्तर दिलं, अगदी एका शब्दात, काहीही नाही. त्यांच्या त्या एका शब्दात त्या सगळ्या कर्मकांडांना स्पष्ट नकार होता. आणि मग आपलं म्हणणं अधिक प्रभावीपणे पटवून देण्यासाठी त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. आणि इथूनच सुरुवात होते Buddha ंच्या एका पूर्वजन्माच्या कथेला. ही कथा आपल्याला घेऊन जाते एका ब्राह्मणाच्या पवित्र मार्गावर. तर ही गोष्ट आहे एका तरुण ब्राह्मणाची. उत्तर भारतात त्याचा जन्म झालेला आणि त्याच्या जन्माच्या वेळी एक पवित्र अग्नी प्रज्वलित करण्यात आला. हा अग्नी जणू काही त्याच्या संपूर्ण आयुष्याचंच प्रतीक बनणार होता. आता जेव्हा तो सोळा वर्षांचा झाला तेव्हा त्याच्यासमोर आयुष्याचे दोन मोठे मार्ग ठेवण्यात आले. एक मार्ग होता कौटुंबिक जीवनाचा, म्हणजे तीन वेदांचा अभ्यास करायचा आणि सामान्य माणसांसारखं लोकांमध्ये राहायचं. आणि दुसरा मार्ग होता ब्रह्मलोकाकडे जाणारा, म्हणजे जन्माच्या वेळी लावलेला तो अग्नी घेऊन थेट जंगलात जायचं आणि त्या अग्नीची सेवा करून देवाची कृपा मिळवायची. खरंच खूप मोठा निर्णय होता हा. आणि त्यानं काय निवडलं असेल? तर दुसरा मार्ग.
त्यानं कौटुंबिक जीवनाचा मोह सोडला आणि तो थेट जंगलात निघून गेला. तिथे त्याने एक आश्रम बनवला आणि आपलं अख्खं आयुष्य त्या पवित्र अग्नीची सेवा करण्यात वाहून दिलं. चला, आता कथेच्या दुसऱ्या टप्प्यात जाऊया. इथे एक अशी अनपेक्षित घटना घडते जी त्या ब्राह्मणाच्या वर्षानुवर्षांच्या विश्वासालाच एक मोठा धक्का देणार होते. तर अनेक वर्ष त्या अग्नीची पूजा अर्चा केल्यानंतर एके दिवशी त्या ब्राह्मणाने ठरवलं की अग्निदेवाला प्रसन्न करण्यासाठी एक मोठा यज्ञ करायचा. त्याला दक्षिणा म्हणून एक चांगला धष्टपुष्ट बैल मिळाला होता आणि त्याचाच बळी देण्याची त्याची योजना होती. पण झालं काय, एक छोटीशी अडचण आली. यज्ञाच्या नैवेद्यासाठी त्याच्याकडे मीठच नव्हतं. आता त्याला वाटलं मिठाशिवाय अग्निदेव नैवेद्य कसा स्वीकारणार, बरोबर? म्हणून मग त्याने त्या बैलाला आश्रमातच बांधलं आणि मीठ आणण्यासाठी तो जवळच्या गावाकडे निघाला. तसं बघायला गेलं तर अगदी साधं काम होतं. पण तो गावात जाईपर्यंत इकडे भलतंच घडलं. शिकाऱ्यांची एक टोळी तिथून जात होती आणि त्यांनी आश्रमाजवळ बांधलेल्या त्या बैलाला पाहिलं. झालं, त्यांनी त्याला मारलं, तिथेच शिजवून खाल्लं आणि उरलेलं जे काही मांस होतं ते घेऊन ते निघूनही गेले. आणि आता येतो कथेचा तो क्षण ज्याला आपण क्लायमॅक्स म्हणू शकतो. इथे आपला नायक एका अशा कठोर सत्याचा सामना करतो जे त्याचं आयुष्य बदलून टाकणार होतं. तो ब्राह्मण बिचारा मीठ घेऊन आश्रमात परत आला आणि समोरचं दृश्य बघून त्याला प्रचंड धक्का बसला. तिथे त्याचा बैल नव्हताच. फक्त काय तर बैलाची शेपूट, कातडी आणि पायाचे काही तुकडे अस्ताव्यस्त पडले होते. विचार करा, त्याच्या त्या महान यज्ञाचा आणि नैवेद्याचा किती दयनीय शेवट झाला होता. आणि नेमकं त्याच क्षणी त्याच्या डोक्यात जणू काही एक वीज चमकली. त्याला एक साक्षात्कार झाला. एक साधा पण अत्यंत महत्वाचा विचार त्याच्या मनात आला, जो देव स्वतःसाठी ठेवलेल्या नैवेद्याचं रक्षण करू शकत नाही, तो माझ्यासारख्या भक्ताचं रक्षण काय करणार? या साक्षात्कारामुळे त्याचा सगळा भ्रम दूर झाला. तो रागाने आणि उपहासाने त्या अग्नीकडे वळला आणि म्हणाला, अरे नीच जातवेदा, जातवेद म्हणजे अग्नीचं एक नाव, तुझ्यासाठी ही शेपूटच शिल्लक आहे. नशीब समज की तुला एवढं तरी मिळालं. सगळं चांगलं मांस तर शिकारी घेऊन गेले, आता यावरच समाधान मान. आणि तो फक्त एवढं बोलून थांबला नाही. त्याने पाणी घेतलं आणि ज्या पवित्र अग्नीची तो इतकी वर्ष पूजा करत होता, तो अग्नी त्यांनी एका क्षणात विझवून टाकला. हे फक्त अग्नी विझवणं नव्हतं, तर ते त्याच्या निरर्थक कर्मकांडांवरच्या विश्वासाच्या अंताचं प्रतीक होतं. तर ही गोष्ट सांगून झाल्यावर कथा परत वर्तमानात येते, जिथे Buddha भिक्षूंना ह्या कथेमागची अंतिम शिकवण देणार होते. तर ही संपूर्ण कथा सांगितल्यावर Buddha क्षणभर थांबले. त्यांनी आपल्या भिक्षूंना पाहिलं. त्यांना कळलं होतं की कथेचा खरा अर्थ अजून सांगायचा बाकी आहे आणि मग त्यांनी ठरवलं की त्या ब्राह्मणाची ओळख आता उघड करायची.
आणि मग त्यांनी तो मोठा खुलासा केला. ते म्हणाले, त्या काळात ज्या तपस्व्याने तो अग्नी विझवला तो दुसरा कोणी नसून मीच होतो. विचार करा, या एका वाक्याने त्या संपूर्ण कथेला आणि त्यातून मिळणाऱ्या शिकवणीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. तर मग या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सारांश हाच आहे की ज्ञानापर्यंत पोचण्याचे दोन मार्ग आहेत. एक आहे जुना मार्ग, कर्मकांडांचा, जो फक्त बाह्य आणि दिखाऊ आहे, जो खरं तर शक्तिहीन आणि निरर्थक आहे. आणि दुसरा आहे नवा मार्ग, चिंतनाचा, ध्यानाचा, जो आतून येतो, आंतरिक आहे आणि हाच मार्ग खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान आहे, ज्ञान देणारा आहे. आणि ही प्राचीन कथा इथे संपवताना आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. त्या ब्राह्मणाने तर आपला निरर्थक अग्नी विझवून टाकला, पण विचार करा, आज आपल्या आयुष्यात असे कोणते कर्मकांडांचे अग्नी जळत आहेत? अशा कोणत्या निरर्थक गोष्टी, कोणत्या समजुती आहेत ज्यांना आपण केवळ परंपरेच्या नावाखाली उगाच कवटाळून बसलो आहोत आणि ज्या कदाचित आपल्याला खऱ्या प्रगतीपासून मागे खेचत आहेत? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?